श्रावण महिना म्हटलं की जास्तीत जास्त घरामध्ये कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तर आजची जी थाळी आहे उपवास सोडण्यासाठी अतिशय मस्त अशी आहे, साधी सोपी आहे आणि त्याचबरोबर पटकन होणारी आहे. मी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर नियोजन करून स्वयंपाक करताल तर पटकन नक्कीच तयार होतो. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. स्वयंपाक पटकन होण्यासाठी पहिल्यांदा सुरू करायचं कुकरपासून. कुकर जर एका गॅसवर होत राहिलं की दुसऱ्या गॅसवर आपल्याला भाज्या वगैरे करायला वेळ भेटतो. या ठिकाणी इथे मी एका डब्यामध्ये 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आपण आज करणार आहोत मेथी आणि पालकची गरगट्टा भाजी किंवा आंबट भाजी. त्यासाठी इथे मी 4 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 4 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 4 चमचे चणा डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मूठभर इतके शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेले आहे. वाटीभर इतकं हे सगळ्या डाळी झालेल्या आहेत आणि इथे आपल्याला हे सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पालक मेथीची गरगट्टा भाजी करण्यासाठी इथे मी 2 मूठ पालक घेतलेला आहे आणि 2 मूठ इतकं मेथी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून त्याला छान असं धुवून घेतलेलं आहे, मग कट करून घेतलेलं आहे. सोबतच मूठभर कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेले पालेभाज्या आपल्याला हे मिक्सर डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ह्या पालेभाज्यामध्ये आधीच पाणी असतो, त्यामुळे जास्तीचं पाणी टाकायचं नाही. डाळ आणि तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा पाणी टाकून घ्यायचं आहे. तर कुकर लावते वेळेस पहिल्यांदा डाळीचे जे डबे आहेत ते खाली लावायचं आणि भाताचं वर लावायचं, म्हणजे डाळी जे आहेत पटकन शिजल्या जातात. पहिल्यांदा पालक मेथीच्या भाजीचा जो डबा होता ते ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर साधा वरणाचा डबा आणि त्याचबरोबर तांदळाचा किंवा भाताचा डबा. झाकण लावूया, गॅसचा फ्लेम मोठा ठेवून 4 शिट्या काढून घेऊया, म्हणजे इथे आपलं कुकर तयार होतो. तर या ठिकाणी कुकर होईपर्यंत ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीची पीठ पेरून केलेली भाजी, त्यासाठी इथे मी पाव किलो ढोबळी मिरची स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा चौकोनी काप करून घेतलेले ते सुद्धा कट करून घेतलेले आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर आलं किसून टाकलेलं होतं आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि कट करून घेतलेली टोमॅटो जे आहे ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. परतून घ्यायचं. त्यानंतर कट करून घेतलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बऱ्याच घरामध्ये सोमवारचा उपवास असेल तर मोहरी किंवा राई खाल्ली जात नाही, त्यामुळे मी फोडणीमध्ये वापरली नाही. तुम्ही जर खात असाल तर फोडणीमध्ये वापरू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. शिमला मिरची छान वाफण्यासाठी इथे मी साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावूया, गॅसचा फ्लेम कमी करूया.
आता ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची वाफेपर्यंत आपण चपातीसाठी पीठ तिंबून घेऊया. 5 कप इतकं इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे साधारण अर्धा चमचा. आणि इथे थोडं थोडं पाणी टाकून गव्हाचं पीठ इथे मी तिंबून घेतलेलं आहे. तर अगदी घट्ट तिंबायचं नाही किंवा अगदी पातळसुद्धा तिंबायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा या पद्धतीने पीठ तिंबून ठेवल्यामुळे चपात्या मस्त होतात. या ठिकाणी पीठ छान तिंबल्या गेलेलं आहे. वरतून थोडंसं 2 चमचे तेल लावून घेऊया, झाकून ठेवूया. तर कुठलीही सुकी भाजी करत असाल तर सुरुवातीला छान वाफल्यानंतर त्यामध्ये पावडर मसाले टाकायचे, म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि पटकन भाजी होते. तर या ठिकाणी इथे आपली शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची छान असं वाफल्या गेलेली आहे, मस्त नरम झालेली आहे. आता यामध्ये टाकूया पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि अगदी पाव चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला आणि 1 चमचाभर धने पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोबतच अगदी पाव चमचा हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता झाकण लावून ठेवूया, म्हणजे पावडर मसाले व्यवस्थित असं यामध्ये मिक्स होतात. तर या ठिकाणी अर्धा मिनटं वाफून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया चणा डाळीचं पीठ. 3 चमचे चणा डाळीचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. झाकण लावून साधारण 1 मिनिटभर वाफून घेऊया. मधात मधात आपल्याला एक अर्ध्या मिनिटानंतर चेक करायचं आहे, कारण पीठ टाकल्यानंतर बऱ्याच वेळ जास्त वेळ जर नाही पाहिलं तर करपू शकते. साधारण 2 मिनिटं वाफून घेतल्यानंतर इथे आपली पीठ पेरून केलेली ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीची भाजी डब्यासाठी सुद्धा करू शकता. भाजी झालेली आहे, कणिक मळून झालेली आहे, कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहे. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपला भात सुद्धा तयार झालेला आहे. साधं वरण तयार झालेलं आहे आणि पालक मेथीची गरगटा भाजीचा डब्बा सुद्धा छान असं व्यवस्थित शिजला गेलेला आहे. साध्या वरणामधलं जे पाणी आहे ते इथे मी आंबट भाजीमध्ये किंवा गरगटा भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित घोटल्या जाते. सगळं छान असतं व्यवस्थित घोटून घेतल्यानंतर इथे आपण गरगटा भाजीला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तसेच सुक्या लाल मिरच्या साधारण 3 टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी साधारण 4 चमचे इतकं हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तर पालेभाज्याला हिरव्या मिरचीचा वापर करा, म्हणजे चव छान येते भाजीला. तर इथे मी टाकून घेतलेलं आहे चमचाभर आलं किसून टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं छान असं एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. घोटून घेतलेली जी भाजी होती यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला पळीने टाकायचं म्हणजे अंगावर उडणार नाही. त्यानंतर शिजून घेतलेली सगळी भाजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकत आहे छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजून घेतलेलं होतं त्याचा कोळ.
तर थोडंसं आंबट गोड या चवीचं ही भाजी असते. आणि चमचाभर इथे मी धने पावडर टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा काळा मसाला आणि त्याचबरोबर 1 चमचा इतकं इथे मी साखर टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. 1-2 मिनिटं शिजवून घेऊया. या भाजीला ताटसरपणा येण्यासाठी इथे मी साधारण 3 चमचे इतकं चणा डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या पद्धतीचं मिश्रण इथे मी तयार करून घेतलेलं आहे. गुठळ्या राहू द्यायचं नाही, सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. तयार करून घेतलेलं चणा डाळीचं पिठाचं जे मिश्रण होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं कमी गॅसवर आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी साधारण 2 मिनिटाचं शिजवून घेतल्यानंतर मस्त अशी पालक मेथीची गरगटा भाजी किंवा आंबट भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीची भाजी भातासोबत चपातीसोबत अप्रतिम लागतो. तर मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये लग्नपंक्तीत नक्की केला जाणारी ही भाजी आहे. तर या ठिकाणी आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता जेवणाच्या ताटामध्ये भात, वरण, भाजी, पोळी, गोडाचा पदार्थ जरी असला तरी काहीतरी चटपटीत पदार्थ असेल तोंडी लावण्यासाठी 2 घास जास्तीचा जातो. तोच पदार्थ इथे आपण पाहणार आहोत, ते म्हणजे दह्यातली मिरची. तर इथे मी जाड मिरची घेतलेली आहे जे तिखट नसते आणि या पद्धतीने एक चीर देऊन घेतलेला आहे, मध्यातले बिया काढून टाकलेला आहे. तर यामध्ये भरण्यासाठी इथे मी कपभर इतकं चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बारीक दळून घेतलेलं घ्यायचं म्हणजे चव छान येते. आणि सोबतच मूठभर इतकं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेला आहे. तर इथे घेतलेली मिरची तिखट बिलकुल नसतो, त्यामुळे मिरची पावडर वापरलेली आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला, चमचाभर जिरे आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण एक अर्धा कप इतकं दही, थोडं थोडं करून टाकायचं आहे. तर या ठिकाणी दही जे आहे आंबट नसलेलं घ्यायचं म्हणजे या मिरचीला छान असा स्वाद येतो. तर या ठिकाणी भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आपल्याला मिरच्यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं आहे, एकसारखं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्ती जर पातळ असेल तर मिरच्यामध्ये व्यवस्थित भरल्या जाणार नाही आणि अगदीच घट्ट ठेवताल तर त्याची चव एवढी छान येणार नाही. आता कट करून घेतलेली जे मिरची आहे त्यामध्ये आपल्याला छान असं या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. वरच्या साईडला सुद्धा थोडंसं लावून घ्यायचं आहे म्हणजे खात्या वेळेस मिरची छान लागतो. या ठिकाणी या पद्धतीची मिरची करत्या वेळेस केव्हाही दह्याचा वापर करायचा आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आणि आंबट नसलेलं दही घ्यायचं म्हणजे या दह्यातल्या मिरचीला छान अशी चव येते. या ठिकाणी सगळी मिरची या पद्धतीने भरून घेतलेली आहे. आता मिरच्या वाफवून घेऊ. मिरच्या वाफवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक साधारण 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर भरून घेतलेली जे मिरची आहे ते टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून साधारण 1-2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं. खालच्या साईडला वाफल्यासारखं वाटू लागलं की आपल्याला चमच्याने हे पलटून घ्यायचं आहे. सगळे मिरची या पद्धतीने आपल्याला हळूवारपणे पलटून घ्यायचं आहे. यामधलं मिश्रण बाहेर येऊ द्यायचं नाही. हे मिरची वाफवते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही. मिरची छान नरम होईपर्यंत कमी गॅसवरच आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी झाकण गच्च असलेलं लावायचं म्हणजे व्यवस्थित वाफल्या जातो.
तर साधारण एक 10 मिनिटानंतर आपली जी मिरची आहे छान असं वाफल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपली मस्त न तळता अगदी भज्याच्या चवीची ही मिरची तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर वाफते वेळेस जरी आपण तेल जास्ती टाकलेलं असेल तरी हे मिरच्या वाफल्यानंतर यामधलं एक्स्ट्राचं तेल तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता. तर या पद्धतीने मिरची बनवताल तर 2 घास जास्तीचा नक्कीच जाईल. आता पाहूया मस्त असं घडीची चपाती. सगळं स्वयंपाक झाल्यानंतर जेव्हा आपण ताट वाढून घेतो त्यावेळेस बनवायचं चपात्या, म्हणजे गरम गरम राहतात आणि 2 घास जास्तीचा जातो. तर या पद्धतीने चपाती बनवताल तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. कणिक मळून ठेवलेलं होतं, आता चपात्या बनवून घेऊया. पिठाचा छोटा उंडा इथे मी घेतलेला आहे, गोल आकार पेढ्याप्रमाणे करून घेतलेला आहे. छोट्या चपाती लाटून घ्यायची आहे पहिल्यांदा, त्यानंतर त्यावरून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, सगळीकडून लावून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित असं फुगल्या जातो. तर या ठिकाणी तेल लावल्यानंतर लगेच आपल्याला पीठसुद्धा लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी पीठ आणि तेल लावल्यामुळे याच्या घड्या छान वेगवेगळ्या होतात. तर या पद्धतीने घडी करायची. त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा तेल आणि पीठ लावून घ्यायचं आहे, त्रिकोणी घडी करून घ्यायचं आहे. हाताने त्याच्या ज्या कडा आहेत व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधून वाफ जाणार नाही. जर नाही व्यवस्थित दाबलं की त्यामधलं वाफ निघून जातो आणि व्यवस्थित फुगणार नाही. आता लाटून चपाती लाटते वेळेस सुरुवातीला कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि याच्या कडा व्यवस्थित लाटून घ्यायचा, मध्यभागी जास्त लाटायचं नाही. तर ह्या त्रिकोणी घडी होते म्हणून सुरुवातीला याचा गोलाकार करून घ्यायचा आहे, त्यानंतर याच्या कडा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी लाटते वेळेस आपण जे लाटणं धरतो त्यावेळेस हलक्या हाताने धरायचं, अगदी फार जोर द्यायचा नाही. या पद्धतीची इथे आपली चपाती तयार झालेली आहे. इतपत जाडसर हे चपाती ठेवलेलं आहे, अगदी पातळ लाटायची नाही, कारण घडीची चपाती आहे, त्याच्या घड्या वेगवेगळ्या होण्यासाठी थोडंसं जाड ठेवावंच लागतं. चपाती भाजण्यासाठी मी आधीच तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा मध्यम गरम झालेला होता. थोडंसं तेल त्यावर टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेली चपाती यावर टाकून घेतलेली आहे. वरच्या साईडला थोडीशी हलके बुडबुडे दिसू लागले की त्यावेळेस आपल्याला हे चपाती पलटून घ्यायची आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा ठेवूनच चपाती भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर जर भाजताल तर चपाती जी आहे वातड होते आणि व्यवस्थित फुगत नाही. एखाद मिनटं या पद्धतीने भाजून झाल्यानंतर वरच्या साईडला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने फुगल्यानंतर तेल लावते वेळेस अगदी सावधपणे लावायचं आहे. बऱ्याच वेळेस चपाती जी आहे साईडला त्याचा हवा जाऊ शकतो आणि त्याचा वाफ आपल्या हाताला धावू शकतो. तर बऱ्याच घरामध्ये चपाती जी आहे थोडीशी गव्हाळ अशी आवडते, जास्त भाजलेली त्याला डागं लागलेली आवडत नाही. तर काही घरामध्ये छान खरपूस भाजलेली आवडते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं भाजा वाटलं त्यानुसार तुम्ही भाजू शकता. इथे आपली छान असं खरपूस अशी भाजलेली चपाती तयार झालेली आहे. आता ताट वाढून घेऊया. तर या थाळीमध्ये मी गोडाचा पदार्थ गुलाबजामुन केलेला आहे. तर याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर गोडाचा पदार्थ ठेवताल ताटामध्ये तर आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवू शकता आणि स्वयंपाक पटकन होतो.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण 8 ते 9 माणसाला एक वेळेसचा पोटभर पुरेल इतका स्वयंपाक होतो.